आला दिसेल का? मृत्यू जर आला कळेल का? आणि काहीच कळत नाही त्या काळात ज्ञानेश्वरी कळेल का? सावध व्हा. आता ज्ञानेश्वरी हृदयात साठवा, तुमचा अंतिम काळ ज्ञानोबाराय साठवून घेतील. विठाला. हा म्हातारपणातला बेसिक फरक आहे. वय वाढलं का चमक वाढते परमार्थ, आणि आपलं वय वाढलं का चमका निघतो. गुडघेतून, पोटरीतून, पोटातून, मग सांगितलं छातीतून, आणि त्रास होतो महाराज. ते शेंदाडासारखा माणूस पिकतो, कातडीचा कलर बदलतो, आतला कडवटपणा जातो, गोड होतो, सगळं खरे. शेवटपर्यंत देठाला टिकला पाहिजे. देठाला नाहीतर जिकडे गेला तिकडचा झाला, ते परत मागच नाही आला. असा माणूस टिकत पखवाज वाजवला 5 वर्ष आणि तबला पाहिला, तबलाच बरं म्हणतोय, तबला झाला, तबल्यात काही एवढी इन्कम नाही म्हणतो, गायक गायकाचं मन भरलं नाही, आता जरा कीर्तन करायला पाहिजे ते. आणि कीर्तनकाराचंही मन भरतं, कथा केली तर जरा बरं आहे, 7 दिवस एकाच गावात. याला विषयी म्हणतात, एका विषयावर ठाम नाही. लाख देव देव विषय चेंज नाही करायचा, लाख देव देव लाख. आमसारख्याला कोणी काही म्हणलं ना, ज्ञानोबा सोडून काही सांगत नाही. एक जण म्हणलं होता, महाराज तुम्ही एका दोन संतांचं नाव घेऊ नका, तुम्हाला थोडं पाकिट वाढवून देऊ. म्हणले 10-5 हजार करता बाप आम्ही बदलीत नाही. खरे महाराज, ज्ञानोबरायांनी एवढं धाक केलंय आपल्याला, काय गरज आहे आपल्याला कोणाची? आजीचे हे मत. आणि आज बरं वाटतंय, वैभव दिसतंय, लोक मानतायत, माऊलीनं का अनुकूल केलंय म्हणून. काळ बदलला ना, गावातलं कुत्र सुद्धा आपल्याला मान देणार नाही. ते मरेपर्यंत डोक्यात राहिले तर कीर्तन करायचं पतन होत. आजीचे हे मत तुम्ही, हा जो काळ चाललाय ना, कृपा दिले. आमचं काय करतो तो नाही, ते मायबाप आहे म्हणून दिले. वाक्य सांगतो, लक्षपूर्वक आहे का, थोडा वेळ राहिलाय 5 मिनिटच.
विद्वान आहे, श्रीमंत माणसाची भीती गरीब माणूस जर श्रीमंत जवळ आला ना वाटतेच, इम्प्रेशन पडतो. विद्वानाजवळ जा, साधकाला भीती वाटते, आदरयुक्त शास्त्रीय विद्वान पंडित कीर्तनकाराजवळ साधकाला भीती वाटते. काही काही म्हणतात महाराज तुम्ही कोणताही कीर्तनकार बोलवा, आपण नाही, आपण डायरेक्ट बोलतो, येडी हडत दुसरं काय. आमचे गुरु महाराज म्हणायचे येडीला काय असतं, सासर माहेर सारखंच. माय बापाला बोलायची आधी सासू सासऱ्याला बोलती, ती नवरं चांगलं म्हणून घेतो सांभाळून. आदरयुक्त भीती, पदाची भीती वाटते. आपल्यासारखे 10-5 गेले, कलेक्टर मॅडम आहेत, SP घाबरतो, PSI, आणि आपण तेवढेच एक लेकरू आले तरी पदर ओढला कलेक्टरच, केस ओढली, असं करू नको कलेक्टर असते. माझी आई काय आहे ती कायम वाक्य लक्षात ठेवा, ज्ञानोबरापेक्षा मोठ्या पदावर, ज्ञानोबरापेक्षा मोठा त्याग, ज्ञानोबरापेक्षा मोठं वैराग्य आणि ज्ञानोबरापेक्षा मोठं ज्ञान पृथ्वीच्या काठावर कुठंच नाही. पण माऊलीच्या जवळ गेल्यानंतर आमच्यासारख्या भोळ्या वारकऱ्याला भीती वाटत नाही. आमचा विश्वास आहे ज्ञानोबरायांची माय.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, न पाहे याती कुणाचा विचार, न पाहे याती कुणाचा विचार, एका जनार्दनी पाय, एका जनार्दनी पाय, न पाहे याती कुणाचा विचार, न पाहे याती कुणाचा विचार. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितासे, एका जनार्दनी पाय वंदितासे.
आणि शेवट शेवटला पूर्ण सावध झाला महाराज. खूप छान महाराजांनी ज्ञानाबाई माझी अनाथाची. पहिल्यांदा आपण अनाथ ते कळलं पाहिजे बरं. आपली इच्छाच नाही अनाथ व्हायची. आपण उलट नाथ आहेत, सगळ्याचे मालक. आपल्याला असं वाटतं कधी 50 नंतरचा माणूस पहा तुम्ही एकदा 55 नंतरचा, त्याला म्हणलं महाराज काय चालले, मस्त देवाने नोकरी दिली होती, दोन मुले आहेत, दोघे नोकरीला आहेत, सुना नोकरीला आहेत, टेन्शन नाही. याला मुक्ती द्यायची का? तर त्याची इच्छाच नाही मुक्त व्हायची. तो सगळ्याला आपला म्हणतो, ज्ञानोबा त्याला आपलं म्हणत नाही. मी एक वाक्य सांगत असतो, एखादा राजकारणी आला, माणसं पाया पडतात, चुलताय का? हिरोईन आली पाया पडत, मावशी का? जे मस्तक सगळ्याच्या पाया पडतं ते जर ज्ञानोबाराय समोर गेलं ना, ज्ञानोबाराय म्हणतात भिकारी. सगळ्याच्या पाया पडतो, असं माझ्या पाया पडतो. जे मस्तक कोणाच्याच पुढं वाकत नाही ते जर माऊली समोर वागलं ना, मग माऊली कृपा करते. ही माऊलीची क्षमता आहे महाराज. खूप मोठं करते. वेळ झालेला आहे, दोन चरण राहिलेले आहेत, अजून जीवन भरपूर शिल्लक आहे आपलं. जेव्हा परत योग येईल त्यावेळेस पुढचे दोन चरण घेऊ एक एक करून. आज एक गेले, आणखीन एक जाईल, त्याच्यानंतर एक जाईल. माणसं जातात पण चरण राहतात, आणि त्यांच्या चरणाला धरून जर आपण राहिलो तर आपण पण टिकतो. म्हणून जिथं जिथं पाय आणि चरण शब्द आहे, संतांचे डायरेक्ट पाय नाही ते, हे चरण येते. पुढं वर्णन आहे, हरी मुखावाटी अमृत उत्तीर्णता येईल. म्हणजे केलं, शृंगार केला. साहित्यिक लोकांची शंका आहे की तुकोबाराय एक ग्रामीण भागातले न शिकलेली, साहित्य एवढं वाणीत कसं काय आलं, शृंगार रस कुठून आला? आलाच नाही. माझी माय ज्ञानोबाराय त्यांनी सजवलं अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे आम्ही उदार कृपाळ,
तुका म्हणे
तुका म्हणे
तुका.
तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळे, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळे. तुंगारिले बाळ कवतुके, तुंगारिले बाळ कवतुके, आणि मुखावाटे अमृत वचने, आणि मुखावाटे अमृत वचने. हे उत्तीर्णता येणे नोहे जन्मे, उत्तीर्णता येणे नोहे जन्मे रे.
वा.
आ आ आ हे उत्तीर्णता येणे नवे जन्मे, नवे जन्मे, नवे जन्मे. हे उत्तीर्णता येणे ए आ आ आ आ उत्तीर्णता येणे नवे जन्मे.
उत्तीर्णता जन्म उत्तीर्णता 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 येणे नव्हे नव्हे उत्तीर्णता उत्तीर्णता येणे येणे नव्हे उत्तीर्ण येणे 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 उत्तीर्ण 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 आ आ र उत्तीर्णता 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 येणे सा सा र र हा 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 उत्तीर्णता येणे नवे जाण धनी सा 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 रे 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 सा नि सा नि सा नि सा नि सा नि धनी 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 ध सा नि सा नि सा नि सा नि सा नि नि धनी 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 ध सा नि सा धनी सा धनी सा नि ध ध नि सा धनी सा धनी सा नि ध धनी सा धनी सा धनी सा नि ध ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 नि सा नि सा नि सा नि सा नि नि धनी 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 ध सा नि सा नि सा नि सा नि सा नि नि धनी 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 ध धन सा धन सा धन सा धन सा धन सा धन सा ध प धन सा धन सा धन सा ध प ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 नि सा नि सा नि सा नि सा नि नि धनी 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 ध सा नि सा नि सा नि सा नि सा नि धनी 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 ध धन सा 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 ध ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 ग म धनी सा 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 उतरना.
कुमार
भक्तीवाले आले असले तर आता इकडे वर या. भक्तीवाले, भक्तीवाले आमच्या.
जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार.
हरिनाम. हो.